आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
वालाच्या शेंगाचं रोपटं लागलं वाढीला. 1 ते 1.5 महिन्यानंतर शेंगांची मिळणार पर्वणी. पोपटी खवय्यांना शेंगांची प्रतीक्षा. फेब्रुवारी मार्चमध्ये ओढ लागते ती वालाच्या शेंगांच्या पोपटी पार्टीची. त्यासाठी पावसाळा संपल्यानंतर दिवाळीच्या दरम्यान वालाचं पीक घेणारे शेतकरी वर्ग शेतीची नांगरकी मशागत करून वालाची पेरणी करून त्याची देखभाल सुरू होते. सध्या परिस्थितीत 2 महिन्यानंतर वालाच्या शेंगा देणारं रोपटं बहरू लागल्याने आता पोपटी खवय्यांना वेध लागले ते वालाच्या शेंगाचे. 2 दिवसावर जुन्या वर्षाला निरोप देऊन नवीन वर्षाच्या स्वागताला पोपटी पार्टीची जोड असते. मात्र आता पावट्याच्या शेंगावर खवय्ये पोपटी पार्टीची तहान भागवले जाणार हे मात्र नक्कीच. खालापूर तालुक्यासह संपूर्ण रायगड जिल्ह्यात वालाच्या शेंगांची प्रॉपर्टी पोपटी पार्टी ही खवय्यांना जणू काही मोठी पर्वणीच असते. वालाच्या शेंगा तयार झाल्यानंतर सुरुवातीला चढ्या भावाने विक्री होत असली तरी पोपटी पार्टीची हौस भागवण्यासाठी मिळेल त्या भावाने शेंगा खरेदी केल्या जातात. या वालाच्या शेंगा तयार व्हायला अजून 1 ते 1.5 महिना म्हणजे फेब्रुवारीच्या शेवटच्या दरम्यान येत असतात. त्यासाठी ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये दिवाळीच्या दरम्यान पाऊस थांबला की वाल पेरणीसाठी शेतीची मशागत केली जाते आणि वाल पेरणी करून गुराढोरापासून बचाव करण्यासाठी शेतीला कुंपण घातलं जातं. त्याचबरोबर वेगवेगळ्या भाज्याही पिकवण्यासाठी रोपटी लावले जातात आणि देखभाल करताना रात्रंदिवस शेतकरी राबत असतो. आता डिसेंबर अखेर वालाच्या शेंगांचं रोपटं वाढीस लागलं असून अजून किमान 1.5 महिना तरी शेंगांची वाढ होण्यास कालावधी लागणार आहे आणि त्यानंतर वालाच्या शेंगांचं रोपटं शेंगांचं पीक देण्यास सुरुवात होईल असा अंदाज वालची शेती लावणारे शेतकरी व्यक्त करत आहेत. त्यामुळे आता नवीन वर्षाची सुरुवात आणि जुन्या वर्षाला निरोप देण्यासाठी पोपटी शौकीन खवय्ये आता पोपटीची तहान भागवण्यासाठी पावट्यांच्या शेंगांचा आधार घेऊन पोपटीची पार्टी तहान भागवणार यात काही शंकाच नाही.